शहापूर न्यूज 24, संपादक VIJAY PILKAR. ज्येष्ठ नागरिक संघ विसावा खडकपाडा कल्याण पश्चिम आणि वनश्री मित्रमंडळ यांच्या सहकार्याने शरद व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले होते. बाप असतो पाऊस, बाप असतो हिरवळ, लेकरांच्या सुखात दरवळणारा परिमळ. आई तुझा हात परीस माझा लोखंडी ग झुला, हात परीस लागता झुला सोन्याचा ग झाला, झुला सोन्याचा ग झाला. हे शब्द आहेत प्राध्यापक प्रशांत मोरे यांचे. लेखक, कवी, गीतकार, संगीतकार, सिने पार्श्वगायक, लोककवी प्राध्यापक प्रशांत मोरे हे कल्याण येथील शरद व्याख्यानमालेत धडकले आणि प्रत्येक आईबाबांच्या डोळ्यातून आठवणींचा पाऊस बरसला. निमित्त होतं बाप सांगतो आईची कहाणी. यावेळी प्राध्यापक प्रशांत मोरे यांच्या पहाडी आवाजाने उपस्थितांचे मने जिंकली व काळजाचा ठाव घेणाऱ्या अनेक गेय कविता सादर झाल्या. त्यावेळी मायबाप रसिक गहिवरून गेले होते. समोरील आईबापाच्या डोळ्यातून आईबाप ओघळताना दिसला. या कवितेंच्या कार्यक्रमादरम्यान शरद व्याख्यानमालेत शहापूरचे कवी प्राध्यापक सुभाष शिंदे व कवी VIJAY PILKAR यांनीही आईबापाच्या कविता सादर करून उपस्थित मायबाप जिंकून घेतले.
आई आपल्याच घराला का म्हणत नाही ग वाडा, एकच आपलं गाव, मग आपल्याच वस्तीला कशाला म्हणतात ग पाडा.
ओ, क्या बात है.
आई आपल्याच घराला का म्हणत नाही ग वाडा, एकच आपलं गाव, मग आपल्याच वस्तीला का म्हणतात ग पाडा. आई दुधासाठी कधीच रडत नाही का ग गाईचं वासरू? आई दुधासाठी कधीच रडत नाही का ग गाईचं वासरू? हंबरडा फोडणाऱ्या गाईला नसतात का ग अश्रू?
कवितेचं शीर्षक आहे एक बाप थकलेला. की मेरावरच्या बाभळीसारखा मधोमध असतो वाकलेला, मेरावरच्या बाभळीसारखा मधोमध असतो वाकलेला, घरात झोपडीत असतोच ना रे एक बाप थकलेला. की मेरावरच्या बाभळीसारखा मधोमध असतो वाकलेला, घरात झोपडीत असतोच ना रे एक बाप थकलेला. आयुष्यभर उन्ह आपल्या डोईवर घेऊन, की आयुष्यभर उन्ह आपल्या डोईवर घेऊन शेकडो पावसाळे आपल्या डोळ्यात साठवलेला. की आयुष्यभर उन्ह आपल्या डोईवर घेऊन शेकडो पावसाळे आपल्या डोळ्यात साठवलेला, अरे घराघरात असतोच ना रे एक बाप थकलेला.
यावेळी लोककवी प्राध्यापक प्रशांत मोरे यांनी उपस्थितांची मने जिंकून घेतली.
जस होत या कोणी बाबा म्हणताना पुरी हुंदा का दाटतो या, गोष्ट बापाची सांगताना, गोष्ट बापाची सांगताना, गोष्ट बापाची सांगताना.
हो. वा वा वा, अप्रतिम.
हेच हवंय ना आपल्या व्याख्यानमालेला.
हम्म, हम्म, हम्म.
या लेकरांना म्हणूनच घेऊन आलो नाही. या लेकरांना सांगितलं या तुम्ही, एक मोठं बळ, मोठा आशीर्वाद, मोठे मायबापाची पुण्य आपण इथून घेऊन जाणार ना. बाई फुपाटा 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 बाई ग, शेती मातीच्या गेल्या शहरात वाटा ग, लय फुपाटा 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 बाई ग, बाप राबणारा तुझा रान माळावरल फुलं, हिरव जगवण्यासाठी त्याला मरणाची भूल, बाप राबणारा तुझा रान माळावरल फुलं, हिरव जगवण्यासाठी त्याला मरणाची भूल, दुःख दुःखाच्या झेली इड रोज लाटा ग, लय फुपाटा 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 बाई ग, नग नग वाटा मागू सुट्टी मधी घरीला.
हम्म. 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 हो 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 हो.
त्या त्या मातीतले आपण आहोत ना, त्यांनी देऊन टाकलं ना, तुकारामाने देऊन टाकलं आपल्याला ना, नामदेवाने आपल्याला दिलं ना. संत नामदेवाने ओवियला धागा, संत नामदेवाने ओवियला धागा, धागा नोवे धाग्यातून माय आली चंद्रभागा, धागा नोवे धाग्यातून माय आली चंद्रभागा, जीव लावती या माय मन मायेच निराळ, बाप लपवी तो डोळा जवाई तू या वगाळ, जीव लावती या माय मन मायेच निराळ, बाप लपवी तो डोळा जवाये तू या वगाळ.
ज्येष्ठ नागरिक संघ विसावा खडकपाडा कल्याण आणि वनश्री मित्रमंडळ यांच्या सहकार्याने शरद व्याख्यानमाला हा कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. या कार्यक्रमात अध्यक्षा निशिगंधा जोशी, उपाध्यक्षा श्रीनाथ अग्निहोत्री, सचिव उषा नेमाडे, सहसचिव सुमन लव्हेकर, कोषाध्यक्षा विद्या रमेश फडके, सहकोषाध्यक्षा श्रीम प्रतिभा काणे उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार डॉक्टर संतोष कुलकर्णी यांनी व्यक्त केले. शहापूर न्यूज 24, संपादक VIJAY PILKAR.